साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती समितीची कार्यकारिणी जाहीर. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. शासकीय विश्रामगृह धाराशिव या ठिकाणी भाजपा प्रदेश सरचिटणीस सर्वश्री सचिन लोंढे, युवा उद्योजक नरसिंह मेटकरी, भाजपा युवा नेते व्यंकटेश कोळी, हात मदतीचा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विक्रमसिंह मगर, भाजपा युवा नेते ओंकार देवकते, एरंडवाडीचे सरपंच दत्ता गायकवाड या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लोंढे प्रतिष्ठान धाराशिव यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104 या जयंती समितीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जयंती समितीच्या अध्यक्षपदी श्री ऋषी मगर, उपाध्यक्षपदी श्री रोहित वाघमारे, सचिवपदी श्री विनोद गायकवाड, कार्याध्यक्षपदी श्री अजित पेठ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. जयंतीचे औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रमांनी जयंती साजरी करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने रुग्णांना फळे वाटप करणे, गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे, तसेच निसर्गाशी नाते घट्ट ठेवण्यासाठी वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करणे असे विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असल्याचे लोंढे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री सूरज लोंढे यांनी या बैठकीमध्ये सांगितले. यावेळी बैठकीसाठी उपस्थित मान्यवर केदारनाथ गवाळे, प्रदीप मगर, सूरज मगर, साहिल मगर, अक्षय गंगावणे, रोहित वाघमारे, अक्षय इंगळे, हितेश गायकवाड, प्रवीण सोनवणे, प्रशांत मगर, रोहन लोंढे, रोहित गायकवाड, गणेश सोनटक्के, शेखर चांदणे, दादा मगर, गणेश सोनटक्के, हितेश खंडागळे, प्रतीक सोनटक्के, दत्ता कोतवाल, सागर अरण, यश माळी, सागर माळी, आशिष साळुंखे इत्यादी शहर व परिसरातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.